मागायसाठी आल्या तेव्हा मी एका शब्दात पनवेल साहेब सांगितलं होतं, तुम्ही गावाने ठरवलं असेल तर माझा एबी फॉर्म तुम्हाला मी कोरा देतोय, तुम्ही कुणालाही उमेदवार द्या, त्या उमेदवाराच्या पाठीमागं आमचे नेते एकनाथभाई शिंदेच्या नेतृत्वाखाली आम्ही तुमच्या पाठीशी ताकदीने उभा राहू. तुम्हाला माहित असेल महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट निवडून येण्याचा कोणाचा असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. नगरपालिकेमध्ये काँग्रेसवाल्यांचे किंवा या भाजपवाल्यांचे पस्तीस नगरसेवक म्हणून आले, आमचे चौतीस आले, त्यांचे दोन नगराध्यक्ष झाले, आमचे दोन नगराध्यक्ष झाले. म्हणजे आपल्याकडे सक्षम नेतृत्व थोडस दादा जसं समीर दादांनी जनस्वराज्याची लाट निर्माण केली, अरे त्याच्याही बरोबर आम्ही चाललोय आता. एकनाथ शिंदे साहेब नक्कीच आपल्याला आता दोन दिवस इलेक्शन पुढे गेलेले आहे, दोन दिवस दुःखात गेले आपले सगळे शांत बसलो. या दोन दिवसाच्या याच्यामध्ये जर आपल्याला एकनाथभाई शिंदे किंवा उदयजी सामंत साहेबांची सभा आपल्या इथे नक्की टाकायची आपण प्रयत्न करतोय. त्यावेळी मला सगळ्या गोष्टी उघड कराव्या लागतील. तुम्हाला त्यांचे आकडेवारी ऐकले वाळेकर साहेब, तुम्ही बोलताय तुम्हाला माहिती आहे, अरे एवढे आकडे ऐकले की वाटते आपण रस्त्याने कॉन्क्रीटचा रस्ता केला असता पैशानी, थोडे चकचकीत कसे झाले असते. तो नेता आज आपल्या हरपला. त्या बारामतीच्या अजितदादांच्या मध्ये जाऊन एकदा बघा नेता कसा असतोय. पंधरा वीस वर्ष आमदारकी दिल्यानंतर सुद्धा आमच्या बेडगमध्ये कसं दाखवायचा दहा फुटाचा तिथं खड्डा नाही, असे रस्ते आणि विकासाचा डोंगर पिटला. आमचं मी समस्यामुक्त गाव केलं, तर अशी गावाचे फोटो काढून जरा पाठवा आणि एका कुठल्याही बारामती सारख्या गावाचा फोटो कोपऱ्याचा काढून घ्या आणि तुम्हाला लाज लागायला पाहिजे. विकास केला, विकास केला, कशाचा विकास केला आणि कुणाचा केला यावर सविस्तरपणे मी नक्की सभेत बोलेन, पण आज ती वेळ नाही. मी एवढंच आपल्याला विनंती करणार आहे. आम्ही जसं महापालिकेमध्ये उमेदवार येत असताना म्हणत होते आम्हाला की तुमचं काय आहे, तुमचं काय आहे, अरे दोन नगरसेवक आमचे धडकी मारून आत गेले, आम्ही जिकडे जाय तिकडचा महापौर होणार आहे. एकोणचाळीस एकोणचाळीस सरकार देवीनं मारून ठेवलंय, काटावर ठेवलंय, जिकडं शिवसेना जाईल तिकडचा महापौर होईल. आमचे एकनाथभाई शिंदे जो आदेश देतील त्यांच्यावर आम्ही नक्की जाऊ. म्हणजे दोन नगरसेवक युवराज बावडेकर असतील आणि सागर वानखडे असतील, तिथे जातील तिथे सत्ता येईल महापालिकेची. अशा परिस्थितीत आम्ही आता आहोत. आम्ही कुणालाही घाबरणारी नाही, कारण एकनाथ शिंदेची माणसं आहोत. आणि घाबरायचं कुणाला, चुकीचं केलं तर घाबरायचं, देवीच्या समोर आपण आहोत, चुकीचं करायचं नाही आणि चुकीचं खपवून घ्यायचं नाही. या तत्वाने काम करण्यासाठी आपण शिवसेनेचं धनुष्यबाण अस्मिताईंना आपण दिलेला आहे. आमचे कैलास दादा नारळाची बाग, आमचे जे बारा महिने चोवीस तास आम्ही एकत्र आहे. अमर दादाबरोबर मला वाटतं दादा आठवड्यातला एक दिवस जात नाही आमचा फोन झाला नाही, भेटलो नाही असं दिवस जात नाही. आमचे राजू नागरगोजे सर असतील, त्यांच्या फॅमिलीतले सगळे मेंबर असतील, त्यांच्याशी माझा वैयक्तिक राजकीय विषय सोडून द्या, परंतु वैयक्तिक आमचं नातं तेवढं चांगलं घट्ट आहे. परसू बापूंचा तर विषय तुम्हाला माहित असेल, परसू बापू जिवंत असताना त्यांच्या डोक्यात एक होतं सरांना आमदार करायचं, ते त्यांचं स्वप्न आपण राहिले. त्यांना सरपंच व्हायचं होतं, त्यांना काही अडचणीनं जमलं नाही, पण त्यांची जी इच्छा पूर्ण करायची आहे अस्मिता ताईला, कैलास दादाला आणि तन्वी ताईला या गटातून पहिला गुलाल उधळण्यासाठी आपण जो गुलाल उधळू त्याच वेळेला मला वाटतंय परसू बापूला, सुभाष काकांना तो त्यांना होणारच नाही.
माझी इच्छा, माझा असलेला जो ध्येय धोरण घेऊन माझं गाव चाललंय तो त्यांना आनंद वाटेल. मला एवढंच सांगायचं मित्रांनो, आज आपण सगळे एकत्र आलोय. कुठल्याही भूलथापाला त्या पैशाच्या आकड्याला ते चुलीत घातलं पाहिजे, जाळून टाकलं पाहिजे. आकडे एवढे सांगितले जातात, एवढा विकास केला विकास केला, दाखवा रस्त्यावर आहे. कागदावरचा विकास नकोय आपल्याला, कागद रस्त्यावरचा विकास, कामातला विकास, समाजातला विकास व्हावा यासाठी आपण सगळ्यांनी एक दिलानं आपण सुरुवात करूया सुरुंग लावायला. बेडगेत बेडगेत सुरुंग लागला की मतदारसंघातल्या सगळ्या गावात सुरुंग लागतोय, मला अनुभवलंय. म्हणून आम्ही बेडगेत सुरुंग लावायला आणि तो आपण लावण्यासाठी सगळ्यांनी अस्मिता जायचं असणार. एक नंबरला बटन आहे, नशीब पण किती चांगला आहे बघा. एक नंबरला दादाचं कैलासाचं बटन आहे, एक धनुष्यबाण आहे, दुसरं नारळाची बाग आहे आणि तिसरा कुठे नाही झालेली युतीमधला आमचा हात आहे. त्यामुळं हे तिघा एकत्र येऊन काल नरवाडमध्ये बघितलं तर लोकांना कळेना झालंय, इथल्या लोकांना कळेना, तिथले कळेना झाले. हे धनुष्यबाण, नारळाची बाग आणि आमचा हात कसा आहे तिथलं सुटणार गणित. पत्रकारांनी परत विचारलं, पत्रकारांना सांगितलं गणित तुम्हाला त्यावेळेस सात तारीख होती, पाच तारखेला मतदान सात तारखेला मतमोजणी होती, त्याचं उत्तर तुम्हाला सात तारखेला कळायला सांगितलं होतं. ते वास्तव आपल्याला नऊ तारखेला उत्तर कळेल, कारण आमची युती कशी कधी कुणी केली ते कळेल. फक्त एकच आहे, आम्हाला परसुबापाचं स्वप्न आणि सुभाष काकांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे आणि बेडकरांना इथल्या लोकांना जे फसवणूक चालू आहे ती थांबवायचं आहे. यासाठी आपण या तिघांनाही बहुमताने निवडून द्यावं अशी विनंती करताना थांबतो.